रात्रीच्या काळोखात एकाच दुचाकीवर ट्रिपल सीटने भरधाव वेगात प्रवास करणाऱ्या तीन मित्रांवर काळ धावून आलाय. त्यांना ना कुणी धडक दिली ना कुठल्या वाहनाने अडथळा निर्माण केला. या तीन मित्रांचा घात त्यांच्याच दुचाकीच्या वेगाने केलाय. काळीज हेलावून टाकणारा हा अपघात सोलापूर शहरातील महावीर चौकात घडलाय. इरन्ना मठपती, निखिल कोळी आणि आतिश सोमवंशी अशी या तीन जिवलग मित्रांची नावे. तिघे मित्र मध्यरात्री 1:30च्या सुमारास पल्सरवरून घरी जात होते. रस्ता सुमसान होता. रस्त्यावर कुणीच नाहीये म्हणून या लोकांनी गाडीचा वेग वाढवला. रात्र झालीये, लवकर घरी पोहोचायचंय या नादात या मित्रांनी ॲक्सिलेटरवर जोर दिला खरा, पण यांचाच वेग यांचा काळ ठरला. या मित्रांचा वेगावरून ताबा सुटला आणि हाच भरधाव वेग त्यांचा काळ ठरला. भरधाव वेगात गाडी चालवणाऱ्या मित्रांचं गाडीवरून नियंत्रण सुटलं. गाडी थेट रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडाला आदळली. गाडीचा वेग इतका भीषण होता की झाडाला धडक दिल्यावरही गाडी लांब हवेत उडाली आणि गाडीवर बसलेल्या तिघेही मित्रांच्या डोक्याला जबर मार बसला. हा मार इतका भीषण होता की तिघेही रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मित्रांनी जागीच जीव सोडला. वेगावर ताबा ठेवला असता, वाहतुकीचे नियम पाळले असते तर कदाचित आज तिघेही मित्र जिवंत असते. रात्रीच्या वेळी सुमसान रस्त्यावर कुणीच नाहीये म्हणून या मित्रांनी गाडीचा वेग वाढवला, पण हाच वेग त्यांच्या जीवावर बेतला. आपल्याला कुणीच पाहत नाहीये म्हणून आपण वाहतुकीचे नियम पाळायचे नाहीत असा विचार करणाऱ्या लोकांसाठी हा अपघात एक उदाहरण ठरू शकतो. कुणी पाहतं किंवा दंड भरावा लागतो म्हणून नियम पाळण्यापेक्षा स्वतःच्या जीवाची पर्वा करून या मित्रांनी नियम पाळले असते तर कदाचित आज ते आपल्या जिवंत असते. Bureau report, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.